बेकायदेशीररित्या रस्त्यालगत उभ्या राहणाऱ्या वाहनांवर ठाण्यात टोईंग वाहनांद्वारे कारवाई करण्यात येते. टोईंग वाहनांच्या कारवाईवरून अनेकदा प्रश्नचिन्हही उपस्थित होतात. करार संपल्यानंतर ठाणे पोलिसांनी करार करून ती वाहनं पुन्हा सुरू केली होती. परंतु कराराबाबत विविध आक्षेप आल्यानंतर पोलिसांनी अवघ्या चारच दिवसात टोईंगची कारवाई बंद करण्याची नामुष्की ओढवली आहे. तर दुसरीकडे टोईंग कारवाई बंद असल्यानं वाहनचालकांमध्ये काहीसं समाधानाचं वातावरण आहे. ठाणे आयुक्तालय क्षेत्रात म्हणजेच ठाणे ते बदलापूर आणि भिवंडी शहरात रस्त्याच्या कडेला बेकायदेशीरपणे उभ्या केलेल्या दुचाकींवर ठाणे पोलिसांकडून टोईंग वाहनांच्या माध्यमातून कारवाई केली जाते. टोईंग वाहनांच्या कंत्राटदारांकडून अनेकदा नियमबाह्य पद्धतीनं वाहनं उचलली जातात. त्यामुळे टोईंग वाहनांवर काम करणारे कर्मचारी आणि वाहनचालक यांच्यामध्ये वादाचे प्रसंग उद्भवतात. अनेकदा हे प्रकरण शिवीगाळ आणि हाणामारीपर्यंत येत असतं. या संदर्भात चित्रीकरण देखील विविध समाजमाध्यमांवर प्रसारित आहे. ठाणे आयुक्तालय क्षेत्रातील टोईंग व्हॅनचे करार दरवर्षी केले जातात. आयुक्तालय क्षेत्रात अशा पद्धतीनं सुमारे तीस टोईंग वाहनं धावतात. या वाहनांचा टोईंग वाहनांचा करार नोव्हेंबर महिन्यात संपुष्टात आला होता. त्यानंतर पोलिसांनी सुमारे महिनाभर त्याला मुदतवाढ देण्यात आली. मुदतवाढीची तारीख उलटल्यानंतर ठाणेस्थित अजय जया यांनी टोईंग वाहनाद्वारे केली जाणारी कार्यपद्धती पारदर्शक नसल्याचा आरोप करत पोलीस आयुक्तांकडे तक्रार दाखल केली होती. टोईंग वाहनं बंद असल्यानं नागरिकांना कारवाईतून दिलासा मिळाला असला तरी तेवीस जानेवारीला पोलिसांनी पुन्हा नव्यानं कंत्राटी करार केलाय. त्यानंतर तीस जानेवारीला टोईंग वाहन सुरू झाल्या, परंतु चारच दिवसात टोईंगची वाहतूक बंद करण्याची नामुष्की वाहतूक पोलिसांवर ओढवली. कराराची कागदपत्र ठाणे पोलिसांनी संकेतस्थळावर समाविष्ट केलेली नव्हती. याविषयी पुन्हा जया यांनी आक्षेप घेतला. तसंच टोईंग वाहनांसाठी कोणतीही निविदा काढली गेली नाही असा आरोपही त्यांनी केला आहे. काही दिवसांपूर्वी टोईंग वाहनं सुरू झाली होती, परंतु ती कारणास्तव बंद करण्यात आली आहेत.